shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे दोन जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून, त्याचबरोबर भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अपरा एकादशी रविवारी दोन जून रोजी पहाटे पाच वाजून चार मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन जून रोजी पहाटे दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे दोन जून रोजी साजरं केलं जाणार आहे. अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगामध्ये उपवास केल्याने, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, अडचणी तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय ही स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते आणि गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आणि गायीचं स्थान ही देवापेक्षाही वरचं आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कुश कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं.
एवढं महत्त्व आहे गोमातेचं आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक एकादशीच्या दिवशी आवर्जून गोसेवाही करायची आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची. आपल्याला सगळ्यात पहिला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. त्याचबरोबर एकादशी तिथीला तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचंच स्वरूप आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गोसेवाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, घरात सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती गोमातेकरता तयार करायची. त्या पोळीवर आपल्याला चिमूटभर हळद ठेवायची. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह आहे तो मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढ्या आपण आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं तूपसुद्धा त्या पोळीला लावायचं. हे तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढते. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळसुद्धा भिजत घालायची आहे आणि ती डाळसुद्धा आपल्याला त्या पोळीवर ठेवायची. अशी ही आपल्याला पोळी तयार करायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणारच आहे. गाईजवळ जाताना तुम्हाला आवर्जून एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं, त्याचबरोबर ओक्षणचं ताटसुद्धा घेऊन जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर ही जी पोळी आपण तयार करून घेऊन गेले ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं तिला ती पोळी भरवायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ जेव्हा आपल्या जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गा गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची माती थोडीशी उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर ही माती जी आपल्या घरी घेऊन जायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर ह्या मातीने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. तर अशा रीतीने आपल्याला गोसेवा ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा तुमच्या ज्या पण मनोकामना आहेत त्या आपल्याला गोमातेला बोलायच्या आहेत. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांबरोबर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.